नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि मित्र हो, आता सकाळचे साडेआठ वाजत आलेले आहेत. शेतकरी मित्र हो, आज सकाळपासूनच विदर्भासोबतच मराठवाड्यातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळते आहे. तर मित्र हो, आज दुपारनंतर आपल्या राज्यामध्ये कुठे कसं काय वातावरण राहणार आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आहे, या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, राज्यातील थंडी ही कमी होऊन मित्र हो उकाड्यामध्ये वाढ झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि गेले पाच ते सहा दिवसापासून राज्यामध्ये आपल्याला मुख्यतः ढगाळ वातावरण प्रामुख्याने पाहायला मिळते आहे. अशामध्येच हवामान खात्याने मित्र हो आज दुपारनंतर आपल्या राज्यातील खास करून विदर्भ आणि मराठवाड्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये हलका स्वरूपाचा पाऊस होणार असल्याचा अंदाज वर्तविला आहे. आणि मित्र हो, आपल्याला सकाळपासूनच बहुतांश जिल्ह्यामध्ये मुख्यतः ढगाळ वातावरण आणि आपल्याला उकाड्यामध्ये वाढ झाल्याचं पाहायला सुद्धा मिळत आहे. सोबतच मित्र हो, रब्बीतील काही पिके काढणीला आलेले असून यावेळेस जर पाऊस झाला तर मित्र हो या पावसाचा या पिकाला फटका बसण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे मित्र हो शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी असं आवाहनसुद्धा हवामान खात्याने केलेलं आहे.